हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. परवा मी एक व्हिडिओ केला होता, म्हातारपणी मुलांबरोबर राहायचं का का स्वतंत्र राहायचं. ह्याला तुम्हाला सर्वांना हा खूप आवडला आणि त्याच्यापेक्षाही जास्त तुम्ही तुमचे एक्सपिरियन्सेस, तुमचे अनुभव शेअर केले, त्याचं मला खूप आनंद वाटला. ते आज आपण बघूया, ज्यांना मुलांबरोबर राहायचं आहे ते काय ॲडजस्टमेंट्स करायला पाहिजे किंवा आपले काय बदल आपण करायला पाहिजे जर आपल्याला मुलांबरोबर राहायचं असलं तर. इथे मी आपला सिनियर सिटीजन्सांचं, ज्येष्ठ नागरिकांबद्दल बोलणार आहे. लहानांबरोबर ते कसं वागावं त्यांच्याबद्दल काही आता ह्या व्हिडिओत बोलणार आहे, बोलणार नाही आहे. ह्या व्हिडिओत फक्त आपले ज्येष्ठ नागरिकांनी कसं राहावं, आपल्यात आपण काय बदल करावे ह्याच्याबद्दल बोलूया. का म्हणजे चुका दोन्ही बाजूनं होतात, असं नाही आहे आत्ताचं जनरेशनच चुकते, आपण चुकत नाही, आपल्याकडनंही चुकते, आपणही बडबडतो जरा जास्त, काही काही आपलं पण चुकत असते. त्यामुळे आपण आपलेत काय बदल आणावे ह्याच्याबद्दल आज जरासं डिस्कशन करूया. आणि हे तुम्हालाही काही सांगायचं असलं तरी मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, मला खूप आनंद होईल. पहिली गोष्ट ॲडजस्टमेंट. हे बघा, कुठेही आपल्याला ॲडजस्टमेंट करावीच लागते. आत्ताच नव्हे, पूर्वी पण आपण नोकरी करत होतो, त्याच्या आधी शाळा कॉलेजेसला जात होतो, आपण ॲडजस्टमेंट करत होतो का नाही? सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला ॲडजस्टमेंट करणं हे भाग आहे. It is part and parcel of our life. त्यामुळे आत्ता साठीनंतर, सत्तरीनंतर आपण मुलांबरोबर राहतो, ते आपण काही गोष्टी एक्सेप्ट करायला पाहिजे आणि ॲडजस्ट पण करायला पाहिजे. पहिलं आपण एक्सेप्ट करायला पाहिजे म्हणजे हे बघा, आपण मिळवत होतो, आपण हेड ऑफ the family होतो, आपण सगळं घर चालवत होतो, तेव्हा आपले म्हणण्याप्रमाणे सगळं चालत होतं. पण आज दिवस बदललेले आहेत. आज हेड ऑफ the family म्हणा, म्हणजे घर चालवण्याच्या दृष्टीनं मुलगा असेल, तुमची सून असेल आणि कोणी असेल, म्हणजे आपल्या हातात तर नाही आहे. आपण आपलं हेड ऑफ the फॅमिलीची सीट आणि कोणाला तर दिलेली आहे, त्यामुळे जे निर्णय घ्यायचं त्यांचे हातात आहे, हे ते आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि ॲडजस्टमेंट करायला लागते, सर्वांना करावं लागते. आणि हे सगळं करत असताना मेन पॉईंट सांगते, आपण आपली फायनान्शियल फ्रीडम ठेवायला पाहिजे. आपण नोकरी करत असतानाच आपण आपले पैसे म्हणा, काही तुमचं आपले नावावर, आपले खातेवर, आपल्याला हवं तेव्हा आपण ते खर्च करू शकतो, असं ठेवायला पाहिजे. पुढचं हेल्थ, आपल्या आरोग्याची काळजी पण आपण शक्य एवढी आपल्या हातात आहे एवढी घ्यायला पाहिजे. सपोज खोकला झाला असला की मग दाणे खायचे का, आंबट दही खायचं का, आपल्याला किती आवडत असलं तर तरी. आपल्याला शुगर आहे मग अफाट गोड खायचं का, नाही. हे सगळं थोड्याफार ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत आरोग्याच्या, त्या आपण काळजी घ्यायला पाहिजे. रोजचं आपलं वॉकिंग म्हणा, मेडिटेशन असेल, हे सगळं आपण काळजीपूर्वक करायला पाहिजे. म्हणजे आहार, विहार, विचार हे सगळ्या गोष्टी स्वतः स्वतःवर कंट्रोल ठेवून राहायला पाहिजे. आणि काळाप्रमाणे काहीतरी आपणही मॅनरिझम्स जरा स्वीकारायला पाहिजे. नाही ते काय होते बघा, समोरच्यालाही आवडत नाही. माझे की मुलाचे मैत्रिणीची आजी होती बरं का, आता नाही त्या. कधी त्यांच्याकडे गेलं तरी सेम, त्यांना म्हणजे लक्षात राहायचं नाही आपण ह्या व्यक्तीला हा प्रश्न विचारले, त्यांना काय उत्तर दिले. प्रत्येक वेळा गेलं की त्या आधी विचारणार, तुमची शेती केवढी आहे, तुम्ही भाड्यानं घरं दिलेली आहेत का, हे सगळं. आता काय करायचं हो, ऐंशी वर्षाची म्हातारी, तिला काय करायचं आहे, आपली शेती असू देत नसू देत, आपला बंगला असू देत, भाड्यानं घरं दिलेली असू देत. आणि तो प्रश्न दरवेळी, हा माझा स्वतःचा अनुभव सांगते मी, त्या विचारायच्या का म्हणजे त्यांना लक्षात नसायचं ह्या व्यक्तीला मी पूर्वी पण हा प्रश्न विचारले आणि तिनं काय उत्तर दिले त्यांचे लक्षात नसायचं. त्यामुळे ज्या गोष्टींशी आपलं संबंध नाही तिथे आपण जास्त बोलायला पण जायचं नाही. हे आपण स्ट्रिक्टली फॉलो करायला पाहिजे. आज आता मी पण माझ्या मुलाबरोबर राहते. पूर्वी माझ्या सासूबाई पण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही एकत्रच राहत होतो. हां, मी त्यांच्याबरोबर राहत होते म्हणे. कधी ते आम्हाला त्रास दिलेला नाही, आमची मनं दुखवलेली नाही. त्यामुळे आपण पण तसं वागायला पाहिजे. इवन आता मुलाचे मित्र वगैरे आले की मी मुद्दाम हॉलमध्ये जात नाही, मला बोलावलं तर जाते. मग बोलावला, इंट्रोड्यूस करून दिला, आई बैसकी म्हणाला, मग मी गप्पा मारत बसते. नाही ते मी होऊन अरे कोण आहे ते, अहो कुठे राहतात, कधी मी जात सुद्धा नाही. बोलावलं तरच जाते. आपल्या नातेवाईकांचे ते जातो. म्हणजे हे काही काही पथ्य आपण पाळायला पाहिजे. आपले नातेसंबंध चांगले असायला पाहिजे, आपण प्रेमानं राहायला पाहिजे, ते हे आपण पाळायला पाहिजे. आणि हे बघा, काही ॲडजस्टमेंट म्हटलं, कधी कधी आपल्या म्हणजे आपल्या वेळच्या पद्धती वेगळी हो वेगळ्या होत्या, आत्ता काही वेगळ्या. आता माझ्या घरातला मी एक्झाम्पल देते म्हणजे आपल्याला समजेल. आता पूर्वी आपण दिवाळीला वगैरे आपल्याला माहीत आहे लक्ष्मीपूजन वगैरे असते, त्या दिवशी कुठेही बाहेर जात नव्हतो, घरातच लक्ष्मीपूजन करायचं. हां, किंवा गणपती. हां, हल्ली काय झाले, आमच्या मुलालाही फार सुट्ट्या नसतात किंवा त्या वेळेला आमच्या नातीला पण सुट्टी पाहिजे, शाळा बुडवून जाणं काही आपल्याला पटत नाही. त्यामुळे कुठे फिरायला वगैरे जायचं असलं की त्यांचं दिवाळीत, गणपतीचे सुट्टीत वगैरे असं असते. त्यामुळे मी ॲक्सेप्ट केले. आपण कुठे जातो तिथे आपण आता एक दोन तीन वर्षापूर्वी आम्ही मेघालयात होतो दिवाळीच्या वेळी. हां, मी त्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपले रूममध्ये लक्ष्मी ठेवून पूजा करते आणि ही पण सगळी मुलगा असेल, सून असेल, नातू असेल, नमस्कार करतात, काही नैवेद्य आणून नैवेद्य दाखवतो. जिथे जाते तिथे मी पूजा, म्हणजे हे जरा आपल्याला एक्सेप्ट करायला यायला पाहिजे. हे आपण एक्सेप्ट करत गेलं की कसं सोपं जाते, त्यांनाही कळते, तेही मग आपल्या वेळेला ॲडजस्ट करतात. हल्ली आम्ही कुठे गेलो तरी आई आता लक्ष्मीपूजनाची किती वेळ, त्या वेळेला आपण रूममध्ये असायला पाहिजे, जायला पाहिजे, म्हणजे ते पण काळजी घेतात. त्यामुळे हे आपण जरा ॲडजस्टमेंट काळाप्रमाणे करायला लागते. आणि आपल्याला होते ती आपण मदत करायला पाहिजे. आणि किंवा आपण बाहेर जात असलो, त्या दिवशी जेवायला नसलो की घरी सांगायला पाहिजे, आज मी बाहेर जातीये, आज मी मैत्रिणींबरोबर जेवणार किंवा आमचा आज असं असं जेवणाचा प्रॉब्लेम प्रोग्रॅम आहे वगैरे. माझी एक विद्यार्थिनी सांगत असते, तिच्या सासूबाई त्या हाई पोस्टवर होत्या, मला वाटते उपजिल्हाधिकारी वगैरे म्हणून त्या डेप्युटी कलेक्टर म्हणून रिटायर झालेल्या आहेत. त्यांना मैत्रिणी वगैरे असतात, काही कामं असले की जातात, पण कधी हिला सांगत नाही दुपार मी जेवायला आहे नाही, काही नाही आहे. काही असू दे, तुम्ही सांगून जायचं ना. दिवसभर कधी कधी म्हणाली दिवसभर त्यांचं बाहेरच असते मैत्रिणींबरोबर जेवण खाण सगळं असू दे, त्यालाही माझं काही नाही. ती म्हणताय म्हणते करून ठेवलं नाही, अगदी जेवायच्या वेळेला आल्या तर मी कुठून घालणार, करून ठेवलं की संध्याकाळी शिळं कोण खाणार. त्यामुळे आपण कुठे जेवायला नसलो की आपण सिनियर सिटीजन्स आहे, पुरुष असो स्त्री असो, आपण घरात सांगून जायला पाहिजे आणि मीपणा सोडायला पाहिजे. मी केलं, माझं आहे माझं आहे, नाही, आपलं सगळं संपलं. आता वर जाताना आपण काही घेऊन जात नाही, सगळं इथेच सोडून जाणार. त्यामुळे मी मी माझं माझं घर आहे हवं तर असं कितीतरी लोक म्हणतात ना, म्हणून म्हटले मी, म्हणून मग पटत नसते तिथे हे पण. आणि बडबड कमी करायला पाहिजे. वय होते तसं आपल्याला बोलायची जरा जास्त सवय लागलेली असते. एवढ्यासाठी काय करायला पाहिजे, आपण आपली हॉबी काहीतरी डेव्हलप करून ठेवायला पाहिजे. त्या हॉबीला आपण कसं अंगीकारलं का नाही, आपणही आपले कामात गुंतून राहतो. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टींना का नाही आपण डोकं घालायचं सोडून द्यायचं. घरात कोण आलं, कोणाला काय दिलं, काय नाही, देव देत की काय ते, जरा let go करायला शिकायला पाहिजे. आणि प्रत्येक गोष्टीत आपण आपले विचार द्यायला पाहिजे, सांगायला पाहिजे असं नाही. विचारलं तर सांगा, हां, विचारलं तर सांगायला पाहिजे, त्यांचे पाठीशी आपण कायम राहायला पाहिजे. पण विचारलं तरच सांगायचं, नाही ते जायचं नाही, उपदेश नको असतो. म्हणून म्हणतात बघा, एस्पेशली स्त्रियांचं सांगते मी, सासू म्हणजे सारख्या सूचना आणि सून म्हणजे सूचना नको. त्यामुळे सूचना आवडत नाही त्यांना, त्यामुळे विचारलं तर सांगायचं, नाही ते सोडून द्यायचं. आणि आपण बिझी राहायचं, काहीतरी आपले कामात गुंतून राहायचं.
नाही ते वाचन करा, काही करा, हॅपी राहावा आणि नको त्या गोष्टी काही डोक्यात ठेवून घेऊ नका. हा मला असं म्हणाला, तो मला नाही. हां, डिक्लटर करायचं, काही ठेवायचं नाही, आत्ता प्रेझेंटमध्ये जगायचं. एवढं आपण पाळलं का नाही, आपण घरातल्या लोकांना कायम हवे हवेस असतो. अहो, त्यांनाही गरज आहे, शेवटी दोघांनाही गरज असते. यंगस्टर्सनाही सिनियर्सांची गरज असते, सिनियरांनाही यंगस्टर्सची गरज असते. फक्त कधी कोणाला कोणाची गरज जास्त कमी एवढा फरक असतो, नाही ते दोघांनाही एकमेकांची गरज असते. आपल्याला काय ह्या विषयावर बोलायचं आहे, प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.